हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत सुकं कोलीम असतं त्याची भाजी. तर इथे मी पातेल्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यावर त्यामध्ये कांदा फोडणीला टाकलेला आहे. कांदा खूप छान व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, अगदी त्याचा रंग बदलायला पाहिजे थोडाफार. आणि त्यामध्ये मी लसूण बारीक चिरून आणि थोडी हिरवी मिरची टाकली आहे. थोडा टॉमॅटो टाकल्यानंतर त्यामध्ये मसाले, जे आपले घरगुती मसाले असतात, लाल तिखट, हळद, गो गरम मसाला असे टाकले आहेत. आणि स्वच्छ धुवून घेतलेले सुका कोलीम, सुका जवळा, तुम्ही जे काही म्हणत असाल ते, आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे, मसाला लावून घ्यायचा आहे. त्यामध्ये ह्यामध्ये मी सोलं टाकलेले आहे. सोलं म्हणजे कोकम, कोकम असतं. आम्ही आमसूल नाही तर कोकम असं दोघांपैकी एक काहीतरी वापरायचं वाटणासाठी. आणि चवीनुसार मीठ, थोडासा पाण्याचा शिंपडा मारलेला आहे जेणेकरून मसाला खाली लागायला नको म्हणून. तर अशा पद्धतीने अगदी पटकन पाच मिनटामध्ये होते. कोलीम स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, भाजून ठेवून द्यायचा म्हणजे तो खराबसुद्धा होत नाही. झाकण ठेवलं आहे, दणदणीत वाफ काढून घ्यायची आणि आपला कोलीम तयार आहे. भाकरीबरोबर, चपातीबरोबर अप्रतिम असा लागतो. एक भाकरी खायच्या ऐवजी आपण इथे चार भाकऱ्या नक्कीच खातो. ही अतिशयोक्ती आहे खरं, पण निदान एकच्या जागी दीड भाकऱ्या आपण नक्की खातो. तर थोडीशी कोथिंबीर वरून टाकली आणि तयार आहे. तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. Thank you.